वरसगाव प्राथमिक शाळेला विविध वस्तूंचे वाटप. Raigad OV News, Sutarwadi Harishchandra Mahadik. Raigad जिल्हा परिषद शाळा वरसगाव येथे निलिकायन फूड अँड डायट केमिकल कंपनीकडून वह्या, पेन व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी वरसगावचे सामाजिक कार्यकर्ते श्री एकनाथ बागुल, श्री जनार्दन राजीवले, स्वरूप बागुल, समितीचे सदस्य सौ निकिता निलेश कुर्ले, सौ रोशनी संदेश सानप, अंगणवाडी ताई सौ कीर्ती राजीवले या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता मुसळे मॅडम यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत सौ उज्ज्वला बावलेकर मॅडम यांनी केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन श्री एकनाथ बागुल, श्री जनार्दन राजीवले, श्री कुंदन जाधव यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक श्री संतोष पाटील यांनी मानले. यावेळी शाळेचे व अंगणवाडीतील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
सकल जनांचे करू स्वागत, सकल जनांचे. गुणीजनांचा स्पर्श लागता, गुणीजनांचा स्पर्श लागता, पुनीत झाली रंगदेवता, पुनीत झाली रंगदेवता. उपकृत केले उपस्थितीने स्वागत, सकल जनांचे करू स्वागत, सकल जनांचे. शारदे मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ, नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ, कटी कंबर पट्टा कसून शारदे, मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. हाती घेऊन या वीणा, करी मंजूळ गायना, हाती घेऊन विना करी मंजूर गायना ये सबे.
असतो. ती परीक्षा होऊन आपल्याला वरच्या पदावर उन्नती मिळते, नोकरी मिळते. त्याच्यासाठी मुलांना शिक्षण हे फार गरजेची गोष्ट आहे. आज अशिक्षित राहिल्यास तुम्हाला पुढच्या भावी आयुष्यात कोणी विचारणार नाही. म्हणून शिक्षण घेणं, आईवडिलांचा आशीर्वाद, गुरुजनांचा आशीर्वाद, या सगळ्यांच्या आशीर्वादातून एक शिदोरी तयार होते. ती शिदोरी खाण्याचा अधिकार फक्त त्या मुलांना असतो आणि तो व्यवस्थितरित्या मिळायला पाहिजे अशी.
जो पुढं बसतो त्याला लक्षात पाठी आवाज येत नाही. तुमचं भाग्य चांगलं आहे, चांगलं बुद्धी आहे, तुम्हाला शिकायला भेटतंय आणि एक तर टेक्निकल नॉलेज तुम्हाला फुल भेटतंय, बाहेर ते शिकायला भेटणार नाही.
आदरणीय बागुल काका, त्यांच्यासोबत आलेले स्वरूप बागुल, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य निकिता कुर्ले आणि उपस्थित माझे शिक्षक सहकारी आणि सर्व विद्यार्थी मित्र, आपण सर्वांचा आजच्या ह्या
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.